भाजपचे उमेदवार अमित गोरखेंनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलेलं आहे. विधान परिषदेच्या मतदानाआधी उमेदवारांचं देवदर्शन बघायला मिळत आहे. भाजपचे उमेदवार अमित गोरखे हे सिद्धिविनायकाचरणी लीन झालेले आहेत. तिकडची दृश्य आपण बघतोय मुंबईमधली. अमित गोरखे हे भाजपचे उमेदवार आहेत आणि ते सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले. त्यावेळेची ही दृश्य. भाजपसाठी आताच्या या vidhanparishad निवडणुकीचा पेपर जरी सोपा असला तरी सुद्धा उमेदवारांमध्ये धाकधूक काहीशी बघायला मिळते. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. रिद्देश हातीम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रिद्देश, अर्थातच सगळ्या उमेदवारांसाठी आजचा हा दिवस, आजचा हे निवडणुकीचं सत्र महत्त्वाचं आहे, कारण मागच्या वेळच्या निवडणुकीचा अनुभव सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. त्यामुळे पेपर कितीही सोपा वाटत असला तरी सुद्धा हलक्यात घेऊन चालणार नाही आणि त्याच पार्श्वभूमीवरती समोर येणारी धाकधूक.
नक्कीच आपण पाहिलं तर 11 जागांसाठी जी निवडणूक ही पार पडणार आहे विधान परिषदेची आणि 12 उमेदवार आहे, अर्थातच कुठला उमेदवार पडणार हे जी उत्सुकता लागली आहे. कारण आपण जर पाहिलं तर सर्व पक्षांकडून जे गणित आहे ते बसवण्यात आलं आहे. पंचतारिके हॉटेलमध्ये जे सर्व आमदारांची जुळवाजुळवी करण्यात आली आहे. मागील काही दिवसापासून आपण पाहिलं त्यांची बैठक आहे ते देखील सुरू आहे. आपण महत्त्वाचं म्हणजे पाहिलं तर महाविकास आघाडीचे जे 3 उमेदवार आहे आणि महायुतीचे जे आहे ते 9 उमेदवार आहे. अर्थातच तो 12वा उमेदवार कोण पडणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपण एकंदरीत जर ठाकरेंच्या शिवसेनेचा पाहिलं, ठाकरेंच्या शिवसेनेकडे 15 मतं आहेत आणि त्यांचे उमेदवार आहेत ते मिलिंद नार्वेकर आहे आणि मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंच्या अत्यंत जवळचे मानले जातात. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्यासाठी देखील एक महत्त्वपूर्ण निवडणूक असेल. त्यांना पूर्ण प्रयत्न करतील की त्यांना मिलिंद नार्वेकर ह्यांना निवडून द्यावं. दुसरीकडे आपण पाहिलं तर मिलिंद नार्वेकर यांचे जे रिलेशन्स आहेत ते बाकीचे आमदार अर्थात भाजपचे आमदार असतील किंवा शिंदेच्या शिवसेनेचे आमदार असतील त्यांच्याशी काफी जवळीक आहेत. त्यामुळे त्यांच्या आमदारांना देखील आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न हे मिलिंद नार्वेकर हे वैयक्तिक पातळीवरती करण्याचा प्रयत्न देखील केला जाणार आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर काँग्रेसचा देखील पाहिलं तर काँग्रेसचा एक उमेदवार आहे आणि तो देखील सेफ आहे, कारण काँग्रेसकडे जे आमदार आहे त्या आमदाराची जी आपण जर जे संख्याबळ पाहिली तर त्यामुळे काँग्रेसचा जो एक उमेदवार आहे तो सेफ आहे. मात्र दुसरीकडे जे जयंत पाटील आहे शेकापचे, त्यांच्याकडून असा आरोप करण्यात आला आहे की काँग्रेसचे 4 ते 5 मतं हे फुटू शकतात. त्यामुळे आजच्या दिवसामध्ये महाविकास आघाडीचे किती आमदार आहेत ते दुसऱ्या समोरच्या पार्टीला समोरच्या उमेदवाराला मतं देतील हे देखील पाहणं आज महत्त्वाचं असणार आहे. दुसरी त्याचबरोबर पाहिलं महायुती देखील पाहिलं, महायुतीचे जे भाजपचे 5 उमेदवार आहे ते देखील सेफ असले तरी 5 ते 6, 6 ते 7 मतांमध्ये त्यांच्याकडे फरक येत आहे. त्यामुळे आपण पाहिलं तर त्यांचे देखील फडणवीस यांची जुळवाजुळवी सुरू आहे.
बरोबर, त्यामुळे ही सगळी गणितं कशी जुळून येतात याच्यावरती हा निकाल अवलंबून असणार आहे.
जेव्हा
धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी.